मुंबई महापालिका सर्वसामान्यांकडून मालमत्ता कराची वसुली करते. मात्र मुंबईतील धनाढ्य करदात्यांकडून तब्बल चौदा हजार कोटी रुपयांचा मालमत्ता कर अनेक दिवसांपासून थकीत असल्याचं समोर आलंय. या धनाढ्य करदात्यांना महापालिकेकडून अभय दिलं जात आहे का? त्यांच्याकडून ही करवसुली कधीपर्यंत केली जाणार? पाहूया याचा आढावा घेणारा हा रिपोर्ट.
थकबाकीदार चारशे एक्क्याऐंशी, थकीत रक्कम चौदा हजार कोटी रुपये. एकीकडे मालमत्ता कर वाढवला तर मुंबई महापालिकेवर टीका होते, पण दुसरीकडे मुंबई भाजप उपाध्यक्षांनी एक यादी समोर आणली आहे. या यादीत थोड्या थोडक्या नव्हे तर चारशे एक्क्याऐंशी जणांनी तब्बल चौदा हजार कोटींचा मालमत्ता कर थकवल्याची माहिती आहे.
एक असा आहे लिस्ट आहे ज्यामध्ये four hundred and eighty one चारशे अस्सी लोक असा लोक आहे की ज्यांनी कर भरलेला नाही आणि त्याचे जे करच्या जे आपण बघत आहे ते चौदा हजार कोटी रुपयावर आहे. आणि यामध्ये असं आहे की काही नामांकित फाईव्ह स्टार हॉटेल्स आहे, हॉस्पिटल्स आहे, मोठे मोठे बिल्डर्स आहे. माझ्या असा अपेक्षा आहे की या जे थकबाकी आहे ताबडतोब वसूल करायला पाहिजे.
या थकबाकीदारांमध्ये मोठमोठे कंत्राटदार, बिल्डर, फाईव्ह स्टार हॉटेल्स, मोठमोठी नामांकित रुग्णालयं, सरकारी संस्था यांचा समावेश आहे, ज्यांच्याकडून कोट्यवधींचा मालमत्ता कर वसूल करणं बाकी आहे.
आपल्या एरियात जास्तीत जास्त आणि खरंच चांगली हेल्थ हेल्दी कॉम्पिटिशन असायची त्या वसुली करण्यामध्ये आणि ते कंपल्सरी करायचे. ह्या गेल्या चार वर्षात माझा लाडका बिल्डर, माझा लाडका अमका, माझा कॉन्ट्रॅक्टर, माझा माझा माझा, त्याच्यामध्ये मुंबईचा करून ठेवला खाजा.
या सगळ्या संदर्भात मुंबई महापालिका आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशींनी स्पष्टीकरण दिले.
थकीत मालमत्ता कर वसूल करण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न सुरू आहेत. काही प्रकरणं न्यायालयात असल्यानं न्यायालयाच्या निर्बंधामुळे मुंबई पालिकेला जप्तीची कारवाई करता येत नाही. मात्र थकबाकीदारांची अधिकृत यादी आणि त्यांनी थकवलेले पैसे याची माहिती आम्ही जाहीरपणे देऊ शकत नाही.
थकबाकीदारांची अधिकृत यादी देऊ शकत नाही असं अजब उत्तर पालिका आयुक्तांनी दिलं.
मुंबई महापालिकेच्या उत्पन्नाच्या स्रोतापैकी जकात कर बंद झाल्यानंतर मुंबई महापालिकेला आता मालमत्ता करावर विसंबून राहावं लागतंय आणि यामध्ये जर हे चौदा हजार कोटी रुपये मुंबई महापालिकेने वसूल केले तर एक मोठा प्रोजेक्ट मुंबई महापालिकेला पूर्ण करता येईल. मुंबई महापालिका या चारशे एक्क्याऐंशी धनाढ्यांकडून पूर्णपणे पैसा वसूल करण्यासाठी प्रयत्न जरी करत असलं तरी त्यांना अद्याप यश मिळालं नाहीये. आता अपेक्षा करूयात या सगळ्यांकडनं हा पैसा वसूल केला जाईल आणि तो पैसा मुंबईकरांसाठी योग्य प्रकारे वापरला जाईल. कॅमेरामॅन गजानन बाळापूरकर सह मी वेदांत नेप, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.